साई कलाविष्कार नाट्य संस्था पुणेवरून मी आपले संवाद करत आहे. मी Prof.Rajendra Sonawane, Sai कलाविष्कार नाट्य संस्था संस्थापक अध्यक्ष. गेले अनेक वर्ष संस्था आपल्या मुलांसाठी काम करत आहे. गेले सातत्यपूर्ण 15 वर्ष आपण मुलांच्या मनामध्ये एक प्रकारे चांगल्या थोर व्यक्तींच्या कार्याचा परिचय व्हावा म्हणून आपण दरवर्षी स्पर्धा घेत असतो. या 15व्या राज्यस्तरीय चित्ररंगभरण स्पर्धेत आपल्या सर्व विद्यालयांनी सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी कलासक्त नागरिक बनवण्यासाठी प्रेरणा दिली. त्याबद्दल सर्व विद्यालयातील मुख्याध्यापक, कला शिक्षक आणि आपले सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच आहे की ज्या ज्या शाळांनी आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे त्यांनी आपल्या प्रत्येक इयत्तेतली दोन दोन चित्र आम्हाला पाठवायचे, म्हणजे तुम्हाला आम्ही निकालपत्र पाठवून देऊ. ज्या शाळेंनी पाठवले आम्हाला त्यांना निकालपत्र पाठवण्यात आले आहेत, पण काही शाळा राहिल्या असतील तर त्यांनी आम्हाला तातडीने पाठवावे. आणि आपल्या सर्वांना फेब्रुवारी अखेरपर्यंत जे सहभागी झाले आहेत त्यांना आपण लगेचच सहभागाचे सन्मानपत्र पाठवत आहे. काही लोकांना मिळाले आहे आणि ज्यांना मिळाले नसेल त्यांना पाठवण्याचं काम चालू आहे. तर आपला हा कार्यक्रम अत्यंत सुंदर झालेला आहे आणि बऱ्याचशा यावर्षीसुद्धा शाळांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. नाशिक भाग असेल, सोलापूर असेल, बाकी बुलढाणा, भंडारदरा किंवा परभणी, तसेच कोल्हापूर, रायगड आणि अशा पुणे जिल्हा सगळ्या भागातील सगळ्या शाळांनी चांगला सहभाग घेतला. सर्व शिक्षकांचे मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि आपला जो उपक्रम आहे जो बक्षीस वितरणाचा, तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे 19 एप्रिलला रविवारी सकाळी 11 ते 4 असा आपला कार्यक्रम असणार आहे. तर तो कार्यक्रम आहे पुणे येथे science park, Pune Nashik highway road, Chinchwad, Pune येथे संपन्न होणार आहे. सायन्स पार्क या AC नाट्यगृहामध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सायन्स पार्क हे सुद्धा विज्ञानाचं वेगळ्या प्रकारे प्रदर्शन बघायला सुद्धा संधी मिळणार आहे. आणि जे आपले विद्यार्थी सहभागी आहेत त्यांना आपल्या संस्थेतर्फे 50% शुल्कामध्ये तिकिटामध्ये ते सायन्स पर्यटन पार्क बघता येणार आहे. त्यामुळे अत्यंत आनंदी सोहळा, भव्य दिव्य अशा प्रकारचा सोहळा सहभागी झालेल्या लोकांना माहिती आहे, नवीन सहभागी झाले त्यांनासुद्धा आनंद मिळणार आहे. तर सर्व कला शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. चला सर्वजण 19 एप्रिलला भेटूया. सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन.